नमस्कार. आज मी बनवणार आहे टोमॅटोची चटणी आणि झटपट होणारी आहे, आयत्या वेळेला बनणारी आहे अशी पटकन अशी भाजी नसेल तर, आणि डब्यात पण टिफिनसाठी पण चालू शकते आणि सगळ्यांना आवडणारी अशी आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता. तर चला बघूया. मी हे 3 कांदे घेतलेत आणि टोमॅटो 4 घेतलेत. कांदा जरा कमी घ्यायचा, टोमॅटो जास्त घ्यायचा, टोमॅटोची चटणी असल्यामुळे. तर कांदा ना आता मी एकदम बारीक बारीक असा कापून घेते.
आमच्याकडे नाही चटणी अधूनमधून आई करतेच, मला जाम आवडते.
हो.
टोमॅटोची चटणी म्हणू शकतो किंवा भाजी पण म्हणू शकतो एक प्रकारे ना आपण म्हणू शकतो.
हो, भाजी पण म्हणू शकतो टोमॅटोची आणि चटणी म्हणू शकतो.
हां, चटणी म्हणू शकतो. मस्त लागते पण एकदम चपातीसोबत, भाकरीसोबत.
मस्त लागते.
आता मला आठवतंय लहानपणी आई डब्यात द्यायची मला.
हो, आणि प्रवासात सुद्धा ना ही चटणी न्यायला बरी.
त्याच्यामध्ये हां, बरी ना, बरी नाही ना,
हां, प्रवासात आणि खराब पण होत नाही. भाजी कशी खराब होते एक वेळ, पण टोमॅटोची चटणी खराब नाही होत.
नाही होणार ना, 7-8 तास तरी आपली तेवढी बरी राहणार ना, व्यवस्थित राहणार.
नाही होत. हो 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 हो.
चपातीसोबत आणखी चांगली लागते माझ्या हिशोबाने. म्हणजे मी खाल्ली तर चपातीसोबत तू डब्यात द्यायचीस ना, चपातीसोबत मस्त लागते एकदम.
हो हो, छान लागते.
हां, आणि पटकन होते ना, अशी वेळ नाही लागत असं.
हां, चटपटीत अशी. पण हो, 10 मिनटात बनते.
ही भाजी, ही चटणी किंवा भाजी असेल ना, मी सांगतो आरामात माणूस ना 4 ते 5 चपात्या खाणारच खाणार, एवढं मस्त लागते. हा, फक्त काही लोकांना आंबट आवडत नाही ना, त्यांना फक्त म्हणजे नाही आवडणार.
हां, छान लागते.
ही कशी जराशी आंबट होते ना, फक्त त्याच्यातनं चांगलं काय होतं, लसूण टाकली गेली ना की मस्त लागते ती लसूण त्यातली ना जी शिजते ना ती त्या टोमॅटोसोबत, ती एकदम चविष्ट लागते, एकदम मस्त.
हो.
तुम्ही करून बघा बघा एकदा नक्की ही चटणी. करतही असतील बरीच लोक, है ना, बरीच लोकांना माहिती असेल, करत नाही.
हो, त्यात मी ना गूळ नाही टाकत.
हां,
काही लोकं गूळ पण टाकतात थोडंसं असं चटपटीत होण्यासाठी ना, तिखट आणि आंबट अशी करणार.
आपण फक्त तिखट आणि आंबट असं करणार,
कांदा ना असा मस्त बारीक कापून घ्यायचा, मग चटणी कशी एकजीव होते सगळी.
एकदम बारीक चिरून घ्यायचं ना, म्हणजे
हां, बारीक चिरून घ्यायचा आणि टोमॅटोही बारीक चिरून घ्यायचा. दाखवते मी आता टोमॅटो कापताना. चटणीसाठी ना टोमॅटो असे चांगले पिकलेले घ्यायचे एकदम लाल बरं.
लाल लाल ना असं एकदम.
हो हो. टोमॅटोसुद्धा असा बारीक कापून घ्यायचा एकदम.
इकडे दिवाळी चालू आहे आणि पाऊस <laughs> देखील चालू आहे.
रोज संध्याकाळी पाऊस येतोय.
रोज संध्याकाळ सकाळी पाऊस पडतोय. आता देखील पाऊस भरलेला आहे बघा असा.
कोथिंबीर पण ना भरपूर अशी घेतली मूठभर, तर ती पण अशी बारीक बारीक चिरून घेते. 2 मिरच्या घेतल्या हिरव्या.
आता आपण मसाला पण टाकणार आहोत का?
हो, मसाला पण टाकणार.
मिरच्या ऑप्शनल आहेत ना? नाही नाही टाकली तरी?
मिरची हां टाकली तरी चालेल, नाही टाकली तरी चालेल, पण ही काय
हां, लहान मुलांना द्यायची असेल समजा टिफिनमध्ये वगैरे तर मग मिरची मिरची नका टाकू आहे ना, म्हणजे जेणेकरून तिखट लागायला नको.
हां तर नाही टाकायची. हां हो. मी लसूण पण अशी कापून घेतली आहे. हे भरपूरशी घेतली म्हणजे 10-15 पाकळ्या मोठे मोठे मी घेतल्यात आणि ठेचून नाही घेतली, कापून घेतली. आणि टोमॅटो चटणीमध्ये लसूण पण छान लागते. तर कढई ठेवली, तेल टाकून घेते. 2 चमचे मी मोहरी टाकते, 1 चमचा जिरं पण टाकते. तर लगेच मी लसूण पण टाकून घेते. लसूण थोडासा असा ना एकदम लालसर असा नाही करायचा, थोडा भाजून घ्यायचा.
नंतर तो शिजतो ना असं, म्हणजे चटणीमध्ये.
नंतर शिजतो.
हां,
हां, शिजल्यावर पण छान लागतो, पण जास्त करपून वगैरे नाही द्यायचा.
टेस्ट थोडी बदलते याची मग.
हो. लसूण झाला आता थोडासा कलर चेंज, तर मी हिंग टाकते. आता मी कांदा पण टाकून घेते. कांदा ना मऊ करून घ्यायचा.
कांदा पण आता मऊ झाला आहे. आता मिरच्या टाकून घेते. आता टोमॅटो पण टाकते.
टोमॅटो पूर्ण नरम झाला पाहिजे ना?
हो, त्यासाठी मी आता ना मीठ टाकते, म्हणजे पटकन टोमॅटो मऊ होतो. पटकन मग टोमॅटोला कसं पाणी सुटतं आणि छान शिजून येतो पटकन.
कांदा टोमॅटो असं मीठ टाकलं की सगळं त्याला मऊ पडतं लगेच.
हो, मऊ पडतं.
आता एवढं आपण घेतलंय त्याच्यात थोडीच होणार नाही चटणी आहे, जसं सगळं पाणी सुकून जाणार ना?
हो, पाणी एकदम सुकवायचं पण नाही आणि थोडंसं असं पाणी ठेवायचं त्याच्यामध्ये, एकदम सुकी नाही बनवायची.
मग थोडंसं असे हां.
तर थोडंसं असं आपण ना झाकून ठेवूया, म्हणजे टोमॅटोला ना पाणी सुटेल, गॅस कमी करून. मस्त पातळ झाले ना, पाणी सुटलं आहे टोमॅटोला.
हो हो हो, शिजलं मस्त ना असं.
आता मी हळद टाकते आणि लाल तिखट टाकते. मी 2 चमचे घेतले आहे, छोटे 2 चमचे. टोमॅटो अख्खा राहिला ना तर थोडा असा हां प्रेस करून घ्यायचा थोडा.
प्रेस करायचं थोडंसं.
आता होत आली. आता मी कोथिंबीर टाकते. आणि पहिला मी ना एक चमचा हे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणे भाजून कूट करून ते एक चमचा टाकते. तुम्ही असेल तर टाका, नसेल नाही टाकलात तरी काही असं वेगळं लागत नाही.
ऑप्शनल आहे ना?
हो हो, मी एकच चमचा टाकला आहे.
तर नाही टाकला तरी चालेल, काय हरकत नाही.
नाही टाकलात तरी पण चालेल. आता मी कोथिंबीर टाकते. टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तुम्ही ना याच्यामध्ये थोडंसं जरी किंचित जरी गूळ टाकलात ना, आवडत असेल तर तरी चालेल, पण मी नाही टाकत आहे. आमच्याकडे गूळ आवडत नाही असं गोड झालेला.
हां, तुम्हाला आंबट गोड तिखट असं खायचं असेल तरी पण छान लागेल ना थोडंसं.
तिखटच आवडते चव. हां, थोडंसं गूळ टाकलात ना, थोडंसं, जास्त नाही, एकदम थोडंसं तरी चालेल. आता ही टोमॅटोची चटणी बघा मस्त अशी तयार झालेली आहे.
तर आपण चपाती करूया मस्तपैकी यासोबत ना.
हां, चपाती करते. मस्त अशी टोमॅटोची भाजी किंवा चटणी आणि गरम गरम चपाती तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, खूप छान लागते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.